नमस्कार, मी स्नेहल. मी नेहमीच तुम्हाला रोज घाई गडबडीमध्ये उपयोगी पडतील अशाच रेसिपी दाखवत असते आणि ज्या रेसिपी तुम्ही टिफिनसाठी किंवा नाश्त्यासाठी अगदी झटपट बनवू शकाल आणि रोज मुलांना नवीन नवीन काहीतरी देऊ शकाल. मुलांना नेहमी नेहमी कांदा पोहे उपमा खाऊन कंटाळा येतो, तर अशा वेळेस हा वेगळा नाश्ता तुम्ही बनवू शकता. इथे आपण एक बटाटा घेतलाय, साल काढून घ्यायची, तो बटाटा मिक्सरमध्ये टाकलाय आणि त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर, आलं आणि दोन ते तीन मिरच्या टाकायच्यात. आता हे जे आहे हे आपण मिक्सरला फिरवून घ्यायचं, याचं पेस्ट करून घ्यायचे. आता हे मिक्सर होईपर्यंत आपण इकडे एक वाटी पोहे घेतले, जे आपण नॉर्मल कांदा पोह्यासाठी वापरतो तेच पोहे घेतलेत आणि एक वाटी रवा घेतलाय. आता इथे आपण प्रथम जे पोहे घेतलेत ते पहिले पोहे आपण धुवून घ्यायचेत. इथे एक वाटी पोहे घेतलेत आणि एक वाटी आपल्याला रवा घ्यायचा आहे. दोन्ही प्रमाण समप्रमाण घ्या. आता जे पोहे आहेत हे थोडेसे आपण धुवून घेऊ आणि एक पाच मिनिटासाठी भिजत ठेवू. आता या हे पोहे धुवून झाले की त्यामध्ये आपण हे बघ असं काळं पाणी निघतं म्हणून पहिले पोहे आपण धुवून घेतलेत. आता जे पोहे आपण धुवून घेतलेत त्याच पोह्यांमध्ये एक वाटी रवा आपल्याला टाकायचा आहे. जेवढे पोहे तेवढाच रवा घ्यायचा. आता हे जे मी बनवते हे दोन माणसांसाठी बनवते. तुम्हाला जर जास्त बनवायचं असेल तर तुम्ही जास्त क्वांटिटीमध्ये रवा आणि पोहे घेऊ शकता. आता इथे आपण मी एकच बटाटा घेतला आहे आणि पोहे आणि रवासुद्धा एक एक वाटी घेतलेला आहे. आता हे पाच ते दहा मिनटासाठी आपण भिजत ठेवू आणि ते भिजत ठेवलं आहे तर आपलं इथे जे मिक्सरचं वाटण आहे ते पण तयार झालेलं आहे. हे बघा भिजून हे एवढं झालं आहे. आता हे आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. ज्या भांड्यामध्ये आपण मि मिरची बटाटा यांची पेस्ट करून घेतले त्यामध्येच मी हे थोडं थोडं बॅटर टाकून मिक्सरला फिरवून घेते. आता ह्याचे जे प्रमाण आहे ते थोडं जास्त आहे, त्यामुळे मी परत एकदा मिक्सर लावते आहे. एका मिक्सरमध्ये होणार नाही म्हणून मी परत मिक्सरला लावलं आहे दुसरी बॅचमध्ये आणि ते परत यामध्ये ॲड केलं आहे. जर इथे तुम्ही मोठं मिक्सरचं भांडं घेतलं आणि एकदाच फिरवलं तरीही चालेल. आता हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि चांगलं असं याची फेटून घ्यायचं चांगलं, म्हणजे त्यामध्ये हवा भरली जाते आणि आपण जो याच्यापासून पदार्थ करणार आहे ना तो खूप सुंदर होतो. आता इथे चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे. इथे एक जे आपला डोसा पॅन असतो ना तो पॅन मी ठेवला आहे. अगदी थोडंसं डोसा पॅनला आपल्याला तेल लागतं, म्हणजे हा जो नाश्ता आपण बनवतोय ना हा अगदी कमी तेलामध्ये आपला तयार होतो. आणि जसे आपण डोसे टाकतो नॉर्मली अगदी तसंच इथे आपल्याला डोसा टाकायचा आहे. अगदी मस्त असे हे डोसे निघतात, अगदी पातळ. तुम्ही एवढे सुंदर असे हे डोसे निघतात ना की खूपच सुंदर. आणि आता हे जे डोसे आहेत ते बघा अगदी कमी तेलामध्ये आणि थोडंसं मी साईडने आता तेल टाकलेलं आहे आणि तुम्हाला पलटूनसुद्धा दाखवते मी. अगदी सहज कालथी त्यामध्ये टाकली की तो अगदी झटकन निघतो आणि मस्त असे हे पो आपले डोसे बटाट्याचे डोसे जे आहेत ते तयार होतात आणि तुम्ही मस्त एन्जॉय करू शकता आणि डब्याला देऊ शकता, टिफिनला देऊ शकता किंवा मुलांना ब्रेकफास्टसाठी देऊ शकता. तर हा नाश्ता तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. एवढा व्हिडिओ बघितला आहे तर पटकन एक व्हिडिओला लाईक करा. मी तुम्हाला दुसरासुद्धा डोसा काढून दाखवत आहे. अगदी साधे सोपे आणि अगदी झटपट होणारे डोसे आहेत आणि मुलांना वेगळं काहीतरी दिलं की मुलं अगदी टिफिन संपवतात. त्यामुळे असा हा वेगळा नाश्ता तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की हा नाश्ता कसा झाला आहे तो. तर आपला दुसरा डोसासुद्धा मी तुम्हाला काढून दाखवत आहे. कालथी त्याच्यामध्ये टाकली ना की आपोआप तो डोसा वरती येतो. अगदी सहज आणि पाच ते दहा मिनिटांमध्ये आपला हा जो नाश्ता आहे तो तयार होतो. तुम्ही घाई गडबडीच्या वेळेस असा नाश्ता बनवून मुलांना देऊ शकता. तर ही रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा आणि रेसिपीला जास्तीत जास्त लाईक करा. Thank you.